आहा. हो हो. स्कॉर्पिओ गाडी आहे माग, तिच्या पाठीमागे आर्मी असं लिहिलेलं आहे. आर्मी. माझी साहेबांना विनंती आहे, फौजी साहेबांना माझी विनंती आहे, आर्मी फौजी म्हणजे आपल्या भारताचं नाक ते आहेत, म्हणून आज आपण जिवंत आहोत असं म्हणायला हरकत नाही बरं का. पण साहेबांना विनंती, तेवढी स्कॉर्पिओ गाडी बाजूला काढून घ्यायची आहे. बडा ढोलकीवाले. आहा. हो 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 हो. काय म्हणता त्यांना? इकडं पहा ना, अलीकडं पलीकडं काय पाहता? अलीकडं असून बघायचं नाही आणि पलीकडलं दर आहे. हीच तुम्हाला सरता सरना, हेच दोघी तिघीचं रान उरकना. किती अवघड आहे. महिला मंडळ, मी माझ्या आई बापाला बोलायला घाबरत नाही बरं, मला लई चीड आहे या गोष्टीची. पलीकडलीला इकडे पाठवा, काळी साडीला तिकडे पलीकडे पाठवा. दादा, तुमचं मनोरंजन करायला आल्या त्या 3 तासाचं. वडा ढोलिया. आहा. अगं बाई ग, वा वा. हो द्या धिंगाणा. साऊंड फुटला तरी चालतंय, पण डान्स झाला पाहिजे. हा, माझ्या बघून. आहा! बारीक झालं पाहिजे, बारीक. ओहो! वा रे ढोल्या! हान जरा झटून झटून. वा श्यामा, रान उरकलं पाहिजे. महिला मंडळ, खुरपाय गेल्यावर कशी हिची पात पुढं का तिची पात पुढं का, हिची पात पुढं का तिची पात पुढं, तसंच आमच्यात बी आहे. मी चांगलं नाचते का ती चांगलं नाचते, यांच्या सगळ्यांच्या पाथा पुढं आणि मी सगळ्यांच्या माग असते, कारण ह्याच्यामध्ये तुमचं प्रेम मिक्स असतं. या ठिकाणी म्हणायचं आहे, लेकी मातीचा जन्म म्हणजे काचाच्या भांड्यासारखा. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक, ज्यांनी हा कार्यक्रम घेतलाय, ज्यांनी एवढी काळजी केली आहे कलाकाराच्या सगट तर गावकऱ्या सगट, विनायकजी अंकुश बागल, उपसरपंच खिल्लारवाडी, भालचंद्र संजय गोडसे साहेब, युवा नेते यांच्या वतीने महिला मंडळ उपसरपंच साहेबांचं बक्षीस वाढत चाललंय बरं का. मगाशी दिले 1000, आता दिले 2000. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. सोपं नाहीये, माणसं बी आणायची, त्यांची काळजी बी घ्यायची, है का नाही, बक्षीस बी सोडायची, नाचावं लागतं त्याला घाम येऊस तर असा.
सोपं नाही येते. महिला मंडळ, लेकी मातीचा जन्म म्हणजे काचाच्या भांड्यासारखा. लेकीचं जर चांगलं झालं तर आई बापाला झोप लागते. ती तुमची लेक असू द्या, माझी असू द्या, नाही तर आमच्या अंधुभाऊची असू द्या, त्या लेकीचं जर चांगलं झालं तर आई बापाला झोप लागते, नाहीतर आई बापाला झोप लागत नाही. जावाई जर कायम लाल डोळे करणारा असला तर आई बापाला झोप लागत नाही दादा. म्हणून ही वरमाय काय म्हणते, असा लेकीचा जन्म ओल्या गाजराचा वाफा. दादा, असा लेकीचा जन्म ओल्या गाजराचा वाफा. अन भोळा तू रे माय बापा, भोळा तू रे माय बापा, जन्म देऊन काय नफा. भोळा तू रे माय बापा, जन्म देऊन काय नफा.
भोळा तू रे माय बापा, जन्म देऊन काय नफा. भोळा तू रे माय बापा, जन्म देऊन काय नफा.
चला मास्तर. क्या बात! बघा, पहिल्याच कडव्यामध्ये लेकीचा जन्म झाला, ती लेक आईला म्हणते, झाला लेकीचा जन्म घोर आईच्या जीवाला. अग नको रडू माझे आई, मिठी मारते गळ्याला. नको रडू माझे आई, मिठी मारते गळ्याला.
नको रडू माझे आई, मिठी मारते गळ्याला. नको रडू माझे आई, मिठी मारते गळ्याला.
क्या बात! अगं बाई ग, झांजा. महिला मंडळ, लेक मला झाली बाई, मी तर सगळ्यात भाग्यवान आहे, पण माझी लेक कोणच्या गावात द्यायची माहिती आहे का? हौस ग मला मोठी लेक खिलारवाडीत द्यायची. हौस ग मला मोठी लेक माझी खिलारवाडीत द्यायची. जावाई माझ जावाई, जावाई माझ जावाई, जावाई घोड्यावर, बया जावाई घोड्यावर, मैना रिक्षा न येयाची. जावाई घोड्यावर, मैना रिक्षा न येयाची.
जावाई घोड्यावर मैना रिक्षा याची, जावाई घोड्यावर मैना रिक्षा याची.
हो दे. दुसऱ्या कडव्यामध्ये पाहुणे कोणत्या गावचे आलेत लेकीला माहित आहे का? माझ्या लेकीला मागणं आलं खिलारवाडीचा पत्रा. माझ्या लेकीला मागून आलं बया खिल्लारवाडीचं पत्र. मी काय सांगते माहित आहे का? सांगा त्या भैया, सांगा त्या, सांगा त्या पाहुण्याला, बया सांगा त्या पाहुण्याला, नाही द्यायचं चितार. सांगा त्या पाहुण्याला नाही द्यायचं चितार.
सांगा पाहुण्याला नाही दियात चितर, सांगा त्या पाहुण्याला नाही दियात चितर.
चलो. माझ्यासारखी वरमाई म्हणते, अगं श्रीमंताचा संसार तर कोण बी करेल, पण गरीबाचा संसार केला पाहिजे, शेतकऱ्याचा संसार केला पाहिजे, ऊसतोडीवाल्याचा, ट्रॅक्टरवाल्याचा सुद्धा संसार केला पाहिजे. म्हणून माझ्यासारखी वरमाई म्हणते, हौस ग मला मोठी, लेक तोडीवाल्याला द्यायची. हौस ग मला मोठी, महिला मंडळ, लेक ऊसतोडीवाल्याला द्यायची. बया जावाई माझं जावाई, जावाई माझं जावाई, जावाई ट्रॅक्टरवर, बया जावाई ट्रॅक्टरवर. साहेब मैना मोळ्या गवायाची, जावाई ट्रॅक्टरवर, मैना मोळ्या गवायाची.
जावाई ट्रॅक्टरवर मैना मोळ्या गवायाची, जावाई ट्रॅक्टरवर मैना मोळ्या गवायाची, जावाई ट्रॅक्टरवर मैना मोळ्या.
बया जावाई ट्रॅक्टरवर, मैना मोळ्या गवायाची.